नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर आवकाली 4365 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 4316 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये. फुलबाजार समिती जळगाव म्हसावद आवकाली 3 क्विंटल, किमान दर 3200 रुपये, कमाल दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 3200 रुपये. पुढील बाजार समिती बार्शी आवकाली 7886 क्विंटल, किमान दर 3400 रुपये, कमाल दर 4150 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 508 क्विंटल, किमान दर 3700 रुपये, कमाल दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 3950 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवकाली 186 क्विंटल, किमान दर 3200 रुपये, कमाल दर